चला चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता की लाडकी बहीण योजना 13 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला, त्याकरता माफी मागतो. पहा, 13 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आली आहे. लाडक्या बहिणींनो, 13 जूनची अपडेट आहे. जूनचा हप्ता वाटप झाला, या तारखेला वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींनो, या दिवशी पैसे येणार आहेत. मे महिन्यात तर बऱ्याच महिलांना पोहोचला आहे आणि ज्या महिलांना पोहोचला नाही त्या महिलांना काय करायचे आहे ते देखील मी सांगणार आहे. आणि जून महिन्याचे पैसे कोणकोणत्या महिलांना आले ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे, 13 जूनची अपडेट. फक्त तुमचे 4 ते 5 मिनिटं द्या या व्हिडिओला, तुमच्या सर्व शंका एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करून टाकतो. पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी सर्व दोन्ही हप्ते देखील एकत्र तुम्हाला या ठिकाणी पोहोचणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी खूप अशी मोठी अपडेट आली. चला, जराही न वेळ गमावता आपण अपडेटकडे वळूया. पहा लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना जून मंथ इन्स्टॉलमेंट या ठिकाणी डेट आलेली आहे. मुख्यमंत्री यांनी सुद्धा स्वतः सांगितलेलं आहे की मेचा हप्ता पडलेला आहे सर्व लाडक्या बहिणींना आणि जूनचा हप्ता कधी पडणार आहे याबाबत खूप मोठी अशी अपडेट आहे. फक्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप लाडक्या बहिणींकडे पोहोचेल आणि त्यांनाही अपडेट समजेल. त्यामुळं चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटत असते. पहा, अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येत असतात. तरी मेचा हप्ता पडलेला आहे आणि जून महिन्याचा हप्ता कधी पडणार याबाबत सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये शंका आहे. तर जून महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, महायुती सरकारने सुरू केलेली ही योजना खूपच लोकप्रिय ठरत आहे. लोकप्रिय तर आहेच, परंतु आता जून महिन्याचा हप्ता कधी पडणार हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, इतकेच नाही तर ही योजना विधानसभा निवडणुकीत 2024 मध्ये गेम चेंजर ठरली असून महायुती सरकार विजय झाल्याचं आपण बघितलेलं आहेच. आता पहा, इथं मे आणि जून महिन्याच्या हप्त्याबाबत खूप मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना मे आणि जून हप्ता जून महिन्याचा हप्ता सुरुवातीला मिळाला. आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेली आहेत. लाडकी बहिणींना देण्यात येणाऱ्या या हप्त्याला गेल्या काही दिवसापासून उशीर होताना दिसत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला मिळाला होता, तर मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला मिळालेला आहे. तर आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी एकत्रितरित्या जून महिन्याचे पैसे येत्या 2-3 दिवसांमध्ये म्हणजे 48 तासांमध्ये स्वतः तुमच्या बँक अकाउंटवरती क्रेडिट होणार असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा देखील सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात पडला होता, परंतु मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात का पडला होता याचं कारण असं आहे की बऱ्याच महिला या गैरवापर या योजनेचा गैरयूज वापर करत होत्या. म्हणजे ज्या सरकारी योजना सरकारी कर्मचारी महिला आहेत त्या महिला या योजनेचा वापर करत होत्या आणि ज्या महिलांचं हे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या देखील महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. त्यामुळं आणखी ज्या महिलांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे अशा देखील महिला या योजनेचा यूज करत होत्या. त्यामुळं अशा महिलांना आता अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. मग त्यामुळं या मे महिन्याच्या इन्स्टॉलमेंटला सरकारची जी छाननी प्रक्रिया सुरू होती त्यामुळं मे महिन्याच्या हप्त्याला पडायला उशीर होत होता. आत्ता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता सर्व छाननी प्रक्रिया यशस्वीरित्या सरकारने पार पाडलेली आहे. फक्त राहिलेला आता जून महिन्याचा हप्ता. जून महिन्याचा हप्ता येत्या 48 तासांमध्ये म्हणजे 2-3 दिवसांमध्ये 15-16 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. 15-16 जून, 15 किंवा 16 जून, 15-16 जून च्या महिन्यामध्ये तुम्हाला या महिन्याचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त तुम्ही या व्हिडिओला नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे 100 लाईक्स आलेच पाहिजे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटत असते. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला मिळाला होता, त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जून महिन्यात मिळाला, त्याचं कारण असं होतं की सरकारची छाननी प्रक्रिया सुरू होती. परंतु आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, आता छाननी प्रक्रिया सरकारने यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. त्यामुळे आता जून महिना सर्व महिला या जेवढ्या जेवढ्या काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना आता इथून पुढे हप्ता भेटणार नाही. परंतु जेवढ्या महिला आता इथून पात्र आहेत अशा महिलांना जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर येत्या 48 तासांमध्ये 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकला जाऊ शकतो. याबाबत काही शंका नाही. मे महिन्याचं इन्स्टॉलमेंट पडलं होतं, मे महिन्याचा हप्ता खूप महिलांना, अर्ध्या तर महिलांना पडलेला आहे. जर तुम्हाला मे महिन्याचे पैसे पडले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा या ठिकाणी आम्हाला मे महिन्याचे पैसे पडलेले आहे. आणि ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे पडले त्यांनी नाही कमेंट करा, दादा आम्हाला या ठिकाणी मे महिन्याचे पडले, जून महिन्याचे पडलेत का ते देखील सांगा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल की अपडेट द्यायला तुम्हाला सोपं जाईल की कोणकोणत्या महिलांना कोणकोणत्या भागामधून पडलेले आहेत पैसे, या देखील असं देखील तुम्ही कमेंट करू शकता. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी दमदार अपडेट घेऊन आलेलो असतो मी. फक्त तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. पहा, लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा संदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. खूप मोठी अपडेट आहे जून महिन्याच्या संदर्भात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाडक्या बहिणींनो आपल्या या व्हिडिओला लाईक करून घ्या. आता पहा, खूप मोठी अशी अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता साधारण प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत नंतर बँक खात्यात जमा करण्यात येत असतो. अशाच प्रकारे आता जून महिन्याचा हप्ता देखील 20 तारखेपर्यंत आपणास मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मी सांगतो तुम्हाला, येत्या 48 तासांमध्ये 15 तारखेच्या पुढून 20 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. येत्या 15, 16, 17, 18, 19, 20 या 4-5 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती जून महिन्याचे पैसे हे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. या संदर्भात अद्याप कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही किंवा तपशील काही आलेली नाही आहे माहिती समोर. परंतु जून मागलचा जो डाटा आहे तो एकंदरीतरित्या पाहता तुम्हाला येत्या 15 ते 20 या दरम्यान पैसे लाडक्या बहिणींचे तुमच्या खात्यामध्ये टाकले जातात. मग हे बी असंच आहे की आता मे महिन्याचे पैसे टाकलेले आहेत, परंतु आता राहिले जून महिन्याचे पैसे, ते जून महिन्याचे पैसे देखील तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर टाकले जातील, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला 100 लाईक आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजना ही बंद होणार का? आता 12 हप्ते तर पोहोचायला खूप आता राहिलेला आहे लाडक्या बहिणींचा 11वा आणि 12वा हप्ता. तर 12 हप्ते झाल्याच्या नंतर ही योजना बंद पडणार का असा लाडक्या बहिणींचा प्रश्न होता. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगायचं झालं तर आता स्वतः आदिती तटकरे मॅडम आणि अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की प्राथमिक विभागाच्या आखणीकरिता असलेली केंद्रीय प्राथमिक प्रत्यक्ष कर मंडळांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांचे आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनी व्यापक छाननी मार्ग मोकळा झाला आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जाणार आहे. या योजनेच्या आधारात 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. याची यादी तयार करण्यात येणार आहे. या महिलांना मिळणारा आता <clears throat> लाभ बंद केला जाणार आहे. ज्या महिला जेवढ्या अपात्र महिला आहेत अशा महिलांना आता इथून पुढे या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. एकंदरीत हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजना दर महिन्याला 1500 रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांना बँक खात्यात थेट डीबीटीच्या मार्फत पैसे जमा केले जात असतात. आतापर्यंत एकूण 11 हप्ते लाडकी बहीण योजना देण्यात आले आहेत. त्या आता जून महिन्याचा 12वा हप्ता देखील कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. आता जून महिन्याचा 12वा हप्ता 11 हप्ते मे महिन्यापर्यंत तर तुम्हाला पोहोचलेच आहेत 15,500 रुपये. आता जून महिन्याचे पैसे तुम्हाला कधी येणार हाच प्रश्न आहे लाडक्या बहिणींचा. कमेंट करा तुम्हाला पैसे आले असतील तर. लवकरात लवकर 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येत्या 20 तारखेपर्यंत पडणार आहेत. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट मी घेऊन आलेला आहे तुमच्याकडे. येत्या 20 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती डायरेक्ट DBTच्या मार्फत हे पैसे जमा केले जाणार आहेत. 13 जूनची अपडेट होती, व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला, याकरता माफी मागतो. परंतु जून महिन्याचे पैसे कधी वाटप होणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. येत्या 20 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणीनं फक्त या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. या दिवशी पैसे भेटणार म्हणजे कोणत्या दिवशी, 20 तारखेला या दिवशी पैसे भेटणार आहेत, त्या 48 तासांमध्ये 2-3 दिवसांमध्ये पैसे हे तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो असतो. तुम्ही या व्हिडिओला लाईक करून तुमचा प्रतिसाद दाखवा, खूप माता भगिनींकडे हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, म्हणजे लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या तुम्हाला लवकरात लवकर समजत असते. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.